सुरुवातीला या हॉल तिकीटवर जे लाल सर्कल आहे त्या लाल सर्कलमध्ये जो काही कॉलम आहे तो व्यवस्थित पाहून घ्या. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज सर्वात जास्त दिवसभर चर्चेत असणारा विषय जो की शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय पटलावर मोठ्या प्रमाणावर चर्चिला जात आहे. वेगवेगळ्या माध्यमातून पडसाद उमटत आहेत, प्रतिक्रिया येत आहेत, काही ठिकाणी तर संतप्त प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत आणि एकच प्रश्न विचारला जातोय की तो म्हणजे या गोष्टीची गरज होती का? विषय आहे 10वी आणि 12वी परीक्षेच्या संदर्भात. 10वी आणि 12वी कुठलीही परीक्षा बोर्डाची द्यायची असेल तर हॉल तिकीट गरजेचं असतं. हॉल तिकीटवर सीट नंबर, सेंटर नंबर, सेंटरचं नाव, विद्यार्थ्याचं नाव, आईचं नाव या सर्व गोष्टी गरजेच्या आहेत. मात्र आज जी गोष्टीची चर्चा चालू आहे ती गोष्ट आज थोडीशी वेगळीच आहे, कारण याच्या पूर्वी कधीच नव्हतं आणि आताच का असा प्रश्न विचारला जात आहे. आणि तो म्हणजे हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं गरजेचं आहे का? या सर्व गोष्टींबरोबर शिक्षण मंडळाने यावर्षी एक स्वतंत्र कॉलम कास्ट कॅटेगरी असा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. खरं तर गरज याची कुठे आहे? ते फक्त प्रवेशपत्र आहे. हॉलमध्ये येण्यासाठी अधिकृत तोच विद्यार्थी आहे का हे पाहण्यासाठी, तो जो सुपरवायझर आहे त्याला टॅली करण्यासाठी आणि याच्यावर जो काही कास्टचा किंवा प्रवर्गाचा जो उल्लेख केलेला आहे त्याचा फायदा होणार कुठं? कुठंच नाही. कारण कॅटेगरीचा, आरक्षणाचा फायदा जर मिळवायचा असेल तर कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. नुसतं कास्ट सर्टिफिकेट असून चालत नाही, तर ते व्हॅलिड झालेलं पाहिजे. आणि तसं पाहिलं तर आपला जो TC आहे, निर्गम आहे, त्याच्यावर तर कास्ट आहे, कॅटेगरी आहे आणि त्याच अनुषंगाने सवलतही मिळते. मग वर्गामध्ये, परीक्षा दालनामध्ये या विद्यार्थ्याला काय मिळणार आहे की त्याच्यावर हा कास्ट कॅटेगरीचा कॉलम ठेवलेला आहे. आता शिक्षण मंडळाकडून जरी काही गैरसमज करून घेऊ नका, विद्यार्थ्यांच्या सोयीसाठीच हे केलेलं आहे असं जरी म्हटलं जात असलं तरी नेमकी विद्यार्थ्यांना काय त्याची सोय मिळणार आहे, त्याचा फायदा काय मिळणार आहे? खरं तर OBC असेल, NT असेल, ओपन असेल, ST असेल, याचे स्वतंत्र प्रवर्ग कास्ट सर्टिफिकेटवर असतात, त्या त्यानुसार त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळतं, त्याच्यावर त्यांना सवलती मिळतात. आणि मग हा जो प्रवेशपत्र आहे, हे जे हॉल तिकीट आहे, त्याच्यावर जो उल्लेख केलेला आहे ते दाखवून कुठं जातीचं किंवा आरक्षणाचा फायदा मिळणार आहे का? तर नाही. मग शिक्षण मंडळाने कुठल्या विचारातून आणि कोणती गोष्ट समोर ठेवून हा कॅटेगरीचा कॉलम तयार केलेला असेल? जेव्हा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे प्रवेशपत्र, हॉल तिकीट डाउनलोड केलं आणि त्यांना लगेच लक्षात आलं की मागे कधीच शिक्षण मंडळाने हा कॉलम केलेला नाही आणि मग या वर्षी का? तसं तर संतप्त प्रतिक्रियेमध्ये वर्गामध्येही कॅटेगरीनुसार कुणावर काही अन्याय होऊ शकतो, कुणाला काही म्हणजे बायसपणा त्याच्यामध्ये येऊ शकतो, अशा सुद्धा प्रतिक्रिया पालकांमधून उमटू लागलेल्या आहेत. आणि एवढेच नव्हे तर राजकीय क्षेत्रामधूनही याच्यावर याचा चांगल्याच प्रकारे समाचारही घेतला जातोय. राजकीय प्लॅटफॉर्मवर काय व्हायचं ते होत असेल, परंतु पालकांमधून या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत आणि त्या पालकांच्या प्रतिक्रिया चूक तरी म्हणाव्यात कशा, कारण ज्या गोष्टीची गरज नाही ती गोष्ट जर इंडिकेट होत असेल, त्या विद्यार्थ्याचा एका वर्गामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांचे कॅटेगरी किंवा त्यांची कास्ट इंडिकेट जर होत असेल तर हे गरजेचं नाही. वर्गामध्ये विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला जात नसते, त्या विद्यार्थ्याला प्रवर्ग नसतो, तो केवळ परीक्षार्थी असतो आणि परीक्षार्थी म्हणूनच सगळ्यांनी त्याच्याकडे बघायचे. सुपरवायझर असेल, चीफ असेल, कुणी घटक असतील, तो फक्त त्यांना तो परीक्षार्थी दिसला पाहिजे. हा कुठल्या कॅटेगरीचा आहे, हा कुठल्या कास्टचा आहे हे त्याला कळता कामा नये. त्याच्या गुणवत्तेवर तो परीक्षा देतोय, त्याने अभ्यास जो केलाय तो त्याच्यामध्ये उतरवतोय. आणि मग ठीक आहे, जर हॉल तिकीटवरच्या कास्ट कॅटेगरीचा जर तुम्ही कुठं पुढं काही सवलतीसाठी फायदा जर करून देणार असाल तर काही हरकत नाही, मात्र तसं स्पष्ट की या कॅटेगरीचा, या कॉलमचा नेमका विद्यार्थ्यांना फायदा काय होणार आहे हे शिक्षण मंडळाने खरं तर स्पष्ट केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची शंका पालकांच्या मनात राहू नये, विनाकारण या गोष्टीला वेगळेच काही विचार पुढे येऊ नयेत आणि कॅटेगरी प्रत्येक गोष्टीमध्ये पुढं आणणं गरजेचं आहे का, हे आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Sakriynews subscribe करायला, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.